नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस एप्रिल सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तर आज ढगांची तीव्रता किंवा व्याप्ती थोडीशी कमी झालेली आहे, तरी सुद्धा उत्तर महाराष्ट्राच्या आसपास हलके गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत. मराठवाड्यातही ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर येवला, नांदगाव, मालेगावच्या आसपास हलका गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच सिल्लोड, सोयगाव, त्यानंतर भोकरदन, जाफराबाद, कन्नड, वैजापूर या ठिकाणी किंवा खुलताबाद या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होईल. अकोला, सिन्नर, संगमनेरच्या आसपासही हलका पाऊस किंवा हलकी गर्जना पाहायला मिळेल. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता नाही आहे. आणि रात्री जर अजून पाहिलं तर नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये रात्री उशिरा किंवा उद्या सकाळच्या काही तासांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा फक्त बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात एखाद्या भागामध्ये हलका गडगडाट पाऊस होऊ शकतो. तर नाशिक, धुळेपासून ते नंदुरबारच्या भागापासून तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत क्वचित जर स्थानिक ढग तयार झाला तर हलका गडगडाट होईल. नांदेड, लातूर, बीड, धाराशिवकडे सुद्धा एखाद्या ठिकाणी हलका गडगडाटाचा पाऊस विकसित झाला तरच, म्हणजे एखादा स्थानिक ढग तयार झाला तरच पाऊस होईल, अन्यथा हवामान कोरडे राहील. मुंबईसह कोकण किनारपट्टीला उष्णतेची लाट येणार आहे, आपण त्याच्याबाबत पाहूयाच पुढे. पाहिलं उद्या तर ठाणे, पालघरचे काही भाग आहेत ज्या ठिकाणी तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते, जे की समुद्र किनारपट्टी किनारपट्टीपासून दूर आहेत. या भागांमध्ये तापमान चव्वेचाळीस पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाईल, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवलीच्या आसपास तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता राहील. तर मुंबई सांताक्रूझचा भाग आहे, या ठिकाणी तापमान साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास जाईल. उष्णतेची लाट या ठिकाणी सक्रिय होईल आणि कुलाबाच्या आसपास तापमान पस्तीस अंश सेल्सिअस, पस्तीस छत्तीसपर्यंत पोहोचण्याची शक्यता राहील. राहिलेल्या रायगडच्या एक दुसऱ्या भागामध्ये तापमान बेचाळीसपर्यंत, बाकी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तापमान चाळीस ते बेचाळीस, किनारपट्टीला हेच तापमान साधारणतः अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. न जळगावचा भाग पाहिला तर या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. त्यानंतर मालेगाव, सोलापूरसुद्धा बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. अकोला, त्यानंतर परभणी, नांदेड सह बीडचा भाग आहे किंवा इकडे राहिलेला संपूर्ण विदर्भाचा भाग आहे बुलढाणा वगळता, या सर्वच जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर राहिलेला मराठवाड्याचा भाग आहे या ठिकाणी तापमान चाळीसपर्यंत जाईल. पुणे, साताऱ्याच्या भाग आहेत, नाशिकचा भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा तापमान चाळीसपर्यंत पोहोचेल. तसेच सांगलीच्या भागामध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून थोडंसं अधिक राहील. कोल्हापूरकडे चाळीस राहील आणि घाटाच्या आसपास हेच तापमान अडतीस अंश सेल्सिअस, चौतीस छत्तीस ते काही ठिकाणी अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात उष्णतेची तीव्रता वाढते आणि लवकरच उष्णतेची लाट कोकणानंतर इतर ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते.
हवामान विभागाचा जर आपण इशारा पाहिला तर उद्यासाठी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता दिसते. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या संपूर्ण कोकणाच्या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही सतत पाणी पित राहा. बारा ते तीन या काळात शक्य असल्यास घरातच बसा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचं जे काय तापमान पाहायला मिळालं ते पाहूयात. अकोला एक्केचाळीस पूर्णांक चार, अमरावती चाळीस, बुलढाणा एकोणचाळीस, ब्रह्मपुरी बेचाळीस पूर्णांक सात, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक आठ, गडचिरोली बेचाळीस, गोंदिया सदतीस पूर्णांक सहा, नागपूर एकोणचाळीस पूर्णांक सात, वर्धा एक्केचाळीस पूर्णांक चार, वाशिममध्ये सर्वाधिक त्रेचाळीस, यवतमाळ एक्केचाळीस पूर्णांक सात. त्यानंतर कोकणात विदर्भानंतर आपण मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर नगर एकोणचाळीस पूर्णांक आठ, कोल्हापूर अडतीस पूर्णांक सात, महाबळेश्वर बत्तीस पूर्णांक नऊ, मालेगाव बेचाळीस, नाशिक चाळीस पॉईंट एक, सांगली चाळीस पॉईंट पाच, सातारा एकोणचाळीस पॉईंट एक, सोलापूर बेचाळीस. यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर एकोणचाळीस पूर्णांक दोन, बीड एक्केचाळीस पूर्णांक दोन, नांदेड बेचाळीस पूर्णांक चार, परभणी एक्केचाळीस पूर्णांक पाच, उदगीर चाळीस पूर्णांक सहा. कोकणात पाहिलं तर डहाणू छत्तीस चौतीस पूर्णांक सहा, हर्णे बत्तीस, कोलाबा तेहतीस, सांताक्रूज छत्तीस पूर्णांक सहा, रत्नागिरी चौतीस पूर्णांक सात. तर कोकणात उष्णतेची लाट उद्यापासून सक्रिय होते. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.